सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सिल्लोड. आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बुलढाणा. आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाच रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक दोन हजार पाचशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.